आज तर नितीन भाऊने डायरेक्ट शाहरुख खानवाली पोज देऊन टाकली आणि विष्णू भाऊचं तर वेगळंच पाठीवर बसून चालायचं काम. तर चला सांगतो काय झालं. तर जय आदिवासी मित्रांनो, मी तुमचा लाडका आदिवासी ब्लॉगर. तर आज परत एकदा आम्ही नवीन धबधबा बघण्यासाठी चाललेलो आहे. हा बाजार कोणत्या गावामध्ये भरलेला आहे तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. नदीमध्ये असल्यामुळं आम्हाला गाड्या वगैरे इथंच लावाव्या लागल्या. मग चला आम्ही पण निघालो पायी पायी. नाद करते काय आमच्या विष्णू भाऊचा, याचा तर खतरनाकच काम होता.
सिस्टम पार देंगे.
तुम्ही कधी असे पांढऱ्या कलरचे खेकडे पकडलेले आहेत का? कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर ऑलमोस्ट पोहोचलोच आहे आपण, आता खाली उतरतोय. समोर दिसतोय तोच आपला धबधबा आहे. कमेंटमध्ये नक्की सांगा की ही लोकेशन कुठली आहे आपल्याला. आणि इकडे तर आल्या आल्या सगळेच आपले फोटो वगैरे सेल्फी वगैरे काढायला लागले. दाजींचा तर नादच नाही करायचा, लगेच सूर खाऊन टाकली पाण्यामध्ये. मग काय म्हटलं, मी पण आता थोडेफार हातपाय वगैरे धुवून टाकतो. आंघोळीला तर मला पोहायला येत नाही. तर लोकेशन कसं वाटलं, एकदम भारी ना? कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जय आदिवासी.